तर हिंगोली जिल्ह्यामध्ये काल झालेल्या पावसामुळे कयाधू नदीचं पाणी शेतात शिरलं होतं त्यामुळे शेतीचं नुकसान झालंय आता पूर ओसरलाय त्यामुळे नुकसानीची दाहकता समोर येऊ लागली आहे सोयाबीनचं पीक दसरा दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या हाती लागतं परंतु या पुरामुळे सोयाबीन पीक हे पूर्णपणे नष्ट झालेलं आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये काल पावसाने हाहाकार माजवला होता कयाधू नदीला महापूर आलेला होता कयाधू नदीनं रूप धारण केल्यानंतर जवळपासची शेकडो हेक्टर शेत जमीन पुराच्या पाण्याखाली होती आता पूर ओसरलाय आणि नुकसानीची दाहकता समोर येऊ लागली आहे मी अशाच एका सोयाबीनच्या शेतात उभा आहे आपण हे बघताय ना हे संपूर्ण गाळ नदीचा गाळ या शेतामध्ये येऊन थांबलेला आहे आणि हे सोयाबीनचं पीक होतं सोयाबीनच्या सर्व काही शेंगा वाहून गेल्यात पिकं वाहून गेलेत शेती खरडून गेलेत हे फक्त सोयाबीनचं पीक नव्हतं शेतकऱ्यानं पेरलेल्या हो अपेक्षा होत्या शेतकऱ्यानं पेरलेलं स्वप्न होतं जे स्वप्न दिवाळी दसरा साजरा होईल या दृष्टीनं शेतकऱ्यांना पेरलेलं स्वप्न होतं परंतु त्यापूर्वीच झालेल्या पुराणं शेतकऱ्याचं स्वप्न हिरावून नेलेलं आहे हजारो रुपये खर्च करून शेतकरी या ठिकाणी पिकाची जोपासना करतात शेतातील पिकं लहानाची मोठे करतात परंतु अशा पद्धतीनं आलेल्या पुराणं शेतकऱ्याचं पूर्ण स्वप्न हिरावून नेलेलं आहे जिल्ह्यातील शेकडो हेक्टर शेतजमीन अशाच पद्धतीने कालच्या पुरामध्ये बाधित झालेली आहे कयादू नदीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं क्षेत्र बाधित झालेले आहे त्यामध्ये सोयाबीन कापूस हळद ऊस केळी या पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसलाय त्यामुळे शेतकरी पुरता हवाल दिल झालेला आहे शासनाने जी मदत दिली आहे ती अत्यंत तुटपुंजी असून ती मदत वाढून मिळावी अशी अपेक्षा अशी मागणी शेतकरी करू लागली तर आता हे संपूर्ण नुकसानीच्या बाबत सरकार काय दखल घेत हे बघणं महत्वाचं आहे माधवदीप एबीपी माझा डोंगरगाव पूल